येवला शहरातील ताजपार्क परिसरात पिण्याच्या पाईपलाईनच्या दुरुस्तीसाठी काही दिवसांपूर्वी खड्डा घेण्यात आला होता. मात्र तो खड्डा अद्याप न बुजवल्याने त्याच ठिकाणी दूषित पाणी पाईपलाईनमध्ये मिसळत आहे. परिणामी नागरिकांच्या नळाला अक्षरशः घाण व गढूळ पाणी येत असून परिसरातील नागरिक प्रचंड त्रस्त झाले आहेत. स्थानिकांनी सांगितले की, काही दिवसांपूर्वी पाईपलाईन लीक झाल्यामुळे तो भाग उकरून ठेवला. मात्र काम अपुरे सोडून दिल्याने तो खड्डा तसाच उघडा आहे. पावसाचे आणि गटारीचे पाणी त्यात साचते आणि तेथून थेट पिण्याच्या पाण्याच्या लाईनमध्ये मिसळते. या दूषित पाण्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून पाईपलाईन दुरुस्त करून त्वरित खड्डा बुजवावा अशी मागणी करत आहे.
येवला येथील नगरपालिकेच्या हद्दीतील ताजपार्क विभागात नळ पाण्याचे कनेक्शन फुटेल असल्यामुळे पाण्याचे डबके साचलेले आहे. त्याकडे काही शासन लक्ष द्यायला तयार नाही. नगरपालिकेला आम्ही अर्ज केला, पी डब्ल्यूला अर्ज केला, पण ठेकेदाराला बी सांगितलं, पण कोणी याची दक्षता घ्यायला तयार नसल्यामुळं नागरिकांना याचा फार त्रास होतो आहे. पिण्याचे गढूळ पाणी असल्यामुळे सार्वजनिक नागरिकांना फार त्रास होतो आहे. आजारी पडतं आहे, आरोग्य बिघडलेलं आहे. तर याकडे तुम्ही लक्ष देऊन त्वरित काम करून घेणे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.